गाथा पोथी वाचते गाते मी अभंग, गाथा पोथी वाचते गाते मी अभंग, रावांच्या संसारात आहे मी दंग, रावांच्या संसारात आहे मी दंग. वसंत ऋतूत कोकिळा करते गुंजन, वसंत ऋतूत कोकिळा करते गुंजन, रावांसह करते टिंबटिंब पूजन, रावांसह करते टिंबटिंब पूजन. पावसाच्या पहिल्या सरीने भिजते चातचातकाची काया, पावसाच्या पहिल्या सरीने भिजते चातचातकाची काया, रावांच्यासाठी सोडले आई वडिलांचे घर तरी सुटत नाही माया. क्षणाची विद्युलता ब्रह्मांड उजळी, क्षणाची विद्युलता ब्रह्मांड उजळी, रावांचं नाव घेते टिंबटिंबच्या वेळी. आईचे वळण वडिलांचे शिक्षण, आईचे वळण वडिलांचे शिक्षण, रावपती मिळाले हेच माझे भूषण, रावपती मिळाले हेच माझे भूषण. नवीन निघाली कादंबरी वाचन करते पुरी, नवीन निघाली कादंबरी वाचन करते पुरी, रावांचं नाव घेते टिंबटिंबच्या घरी. आकाशाच्या पोटी चंद्रसूर्य तारंगणे, आकाशाच्या पोटी चंद्रसूर्य तारंगणे, रावांचं नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. अलंकार अलंकार मंगळसूत्र मुख्य, अलंकार अलंकार मंगळसूत्र मुख्य, रावांचा आनंद हेच माझे सौख्य, रावांचा आनंद हेच माझे सौख्य. सुखदुःखाच्या धाग्यानी जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्यानी जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले, रावांच्या सहवासात भाग्य माझे.